नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण ह्या फॅब्रिकपासून स्कर्ट स्टिचिंग आणि कटिंग दोन्ही बघणार आहे. तर सगळ्यात पहिलं मी तर स्कर्टचं तुम्हाला माप सांगते. फक्त दोनच मापं लागतात, एक म्हणजे उंची, दुसरी म्हणजे तुमची कमर, हे दोनच मापं लागतात. तर सगळ्यात पहिलं मी इथं डबल फोल्ड असा कपडा हातरलेला आहे आणि त्यानंतर अशी त्रिकोणी घडी घालते. नीट लक्ष देऊन बघा, मी अशी त्रिकोणी घडी घातले, फक्त डबल केला कपडा आणि त्रिकोणी घडी घातली, एवढंच काय ते केलंय. आता वरच्या बाजूला आपल्याला कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे. आता कमर इथं एकतीस आहे, तर कमरेचा चौथा भाग झाला साडेसात इंच आणि त्याच्यानंतर खाली आपल्याला उंची टाकायची आहे. तर इथं उंची माझी थोडी जास्त होती, त्यामुळे मला थोडंसं ॲडजस्टमेंट करावं लागतंय. पण तुम्ही जर प्रॉपर उंची टाकली, म्हणजे कमी उंची असेल तर अगदी व्यवस्थित कटिंग होईल. तर इथं एकोणचाळीस उंची होती, ती उंची मी इथं टाकून घेते, कारण की व्यवस्थित टाकायची. आपला जो अंब्रेला स्कर्ट आहे त्याला अंब्रेला म्हणजे असं शेप आला पाहिजे अंब्रेलासारखा, किंवा असा जो काही घेर असतो तो व्यवस्थित प्रॉपर आला पाहिजे. आणि त्यानंतर असं मार्किंग करायचं, म्हणजे कपडा वरती खालती ओढला जाणार नाही. आणि मग सावकाश असं कटिंग करून घ्यायचं. तर बघू शकता मी इथं कटिंग करून घेते. फक्त दोनच मापं लागतात आणि स्टिचिंग करणं खूप सोपं आहे. फक्त तीनच स्टेपमध्ये मी तुम्हाला हा कपडा किंवा हा स्कर्ट स्टिच करायला सांग शिकवणार आहे. तर बघा आता इथं फक्त एकच स्कर्टची बाजू मोकळी आहे, ती म्हणजे माझ्या हाताच्या साईडची, पलीकडची बाजू बंद आहे. फक्त एकच आपल्याला स्टिच करायचे, बाकी काही करायचं नाही. आता बेल्टसाठी मी इथं वेगळा कपडा काढते. जर तुमची उंची कमी असेल आणि कपड्यामध्ये उंची जास्त राहत असेल तर काय करायचं, फक्त तो काही वरचा कमरेचा पार्ट आहे ना तो फोल्ड करायचा आणि आतमध्ये इलॅस्टिक टाकायचं. आता इथं उंची थोडी जास्त असल्यामुळे मला सेपरेट बेल्टसाठी कपडा कट करून घ्यावा लागला. तुम्ही नाही कट केला तरी चालेल, कारण की फिनिशिंगसाठी इझी तेच आहे. डायरेक्ट जो स्कर्टचा तुमची कमरेचा पार्ट आहे तिथून फोल्ड करायचा आतल्या साईडला, झालं तुमचं फिनिशिंग सहित स्कर्ट रेडी. पण आता इथं मला थोडी उंची कमी पडत होती, त्यामुळे माझी जेवढी कमर होती त्याच्यापेक्षा चार इंच लांबीचा मी इथं बेल्ट तयार करून घेतला आहे. आता करायचं काय, जो साईडचा कट राहिलेला आहे एक, एका साईडने तर बंद आहे, एका साईडला शिलाई करायची गरज नाही. आता दुसऱ्या साईडने जिथं आपला कट आहे तो फक्त आधी जोडून घ्यायचा आणि इथं अंब्रेला स्कर्ट आपला रेडी झाला जवळजवळ. आता फक्त इथं बेल्टच लावायचा बाकी राहतो. तर सगळ्यात आधी आता मी ही जी काही शिलाई आहे साईडची ती व्यवस्थित लावून घेते किंवा मारून घेते. तर बघा अगदी कडेपर्यंत आपला व्यवस्थित कट टू कट कपडा आहे, जास्ती नाही ना कमी नाही, अगदी प्रॉपर. तर इथं आता आपला जवळपास स्कर्ट रेडी झाला. आता आपल्याला हा सरळ करायचा आहे स्कर्ट आणि फक्त बेल्ट जोडायचा आहे. मी जसं सांगितलं उंची जास्त नसेल तर डायरेक्ट फोल्ड करा, सोपं पडेल, कारण दुसरा बेल्ट कट करून लावणं थोडंसं अवघड आहे, पण एवढं पण काही जास्त अवघड नाही आहे. तर बघू शकता सरळ स्कर्ट आहे, त्याच्यावरती मी अशा प्रकारे उलटी जो काय आपला आपण कमरेसाठी बेल्ट कट करून घेतला होता तो असा उलटा ठेवते. त्याआधी मी दोन्ही साईडनी बेल्टच्या डबल फोल्ड करणार आहे, कारण तिथून आपण इलॅस्टिक आतमध्ये टाकणार आहे, मग ते नंतर फिनिशिंगसाठी जरा चांगलं दिसतं, ह्यासाठी आधीच डबल फोल्ड करून घ्यायचं.
तर आता बघा सरळच आहे हा स्कर्ट. आता त्यावरती बघा असा अशा प्रकारे जे काही बेल्ट आहे तो उलटा ठेवायचा आणि पाव इंचावरती शिलाई देऊन घ्यायची. बघा अशा प्रकारे नीट लक्ष देऊन बघा म्हणजे समजेल, आणि समजतंय का नाही तेही मला कमेंटमध्ये कळवा, कारण तुमचा तुम्हाला समजलं तर मी पुढे कंटिन्यू करणार आहे. जर तुम्हाला समजत नसेल मी शिकवलेलं तर उगाचच व्हिडिओ टाकण्यात किंवा माझे पण एनर्जी वाया घालवण्यात काही पॉईंट नाही आहे असं मला वाटतंय. त्यामुळे तुम्हाला समजतंय का नाही ह्याची प्लीज एक कमेंट करून मला नक्की सांगा, कारण मला पण त्यामुळे कॉन्फिडन्स येईल पुढे काम करण्यासाठी. तर त्यासाठी तर बघू शकता आता जवळपास इथं मी पूर्ण बेल्ट जॉईंट करून घेतला आहे. बघा मी जसं सांगितलं जर उंची कमी असेल डायरेक्ट डबल फोल्ड करा, खूप सोपं पडेल. न सेपरेट बेल्ट लावणंसुद्धा सोपंच आहे, एवढं काय अवघड नाही आहे. तर बघा सगळ्यात शेवटी आल्यानंतर मी जो काही जास्त बेल्ट झाला होता तो कट करून घेतला आणि अशा प्रकारे शिलाई देऊन घेतली. तर बघा आता काय करायचं, हा बेल्ट आतल्या साईडला फोल्ड करायचा. बघा अशा प्रकारे इथं आपला बेल्ट तयार झाला, तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला इथं सगळ्यात आधी काय करायचं, कडेकडेनी जी बेल्टची शिलाई आहे नाही तिथून कडेकडेने एक शिलाई द्यायची. म्हणजे ज्यावेळी आपण बेल्ट आतल्या साईडला फोल्ड करू त्यावेळी तो ज्या काही फिनिशिंग आहे किंवा धागे निघणार नाही किंवा तुम्हाला तिथे डबलसुद्धा पकडू पकडावं लागणार नाही, एकदम सोपं वाटेल स्टिच करताना. त्यासाठी सगळ्यात आधी बेल्टला मी कडेने एक शिलाई दिलेली आहे. बघा अशा प्रकारे सिंगल शिलाई दिली, डबल काही केलेलं नाही आहे, फक्त सिंगल शिलाई दिली कारण फिनिशिंगसाठी खूप सुपर्ब दिसते ही. त्यानंतर बघा अशा प्रकारे फोल्ड करायचं. आता तुम्हाला आतल्या साईडनी करायचं आहे, बाहेरच्या साईडनी करायचं आहे, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं करा. मला बाहेरच्या साईडनी जास्त योग्य वाटतं, कारण बाहेरची जी फिनिशिंगची शिलाई असते ती बरोबर आपली जी बेल्ट जॉईन करण्याची टीप आहे तिथंच आली पाहिजे. तर बघा आता लक्ष द्यायचं की खालचा आपला कपडा आपल्या सुईच्या खाली चालतोय का, खालचा म्हणजे आतल्या साईडने जी काय आपण फोल्ड केला आहे तो सुईच्या खाली आहे का, नीट लक्ष द्यायचं. आणि आत वरच्या साईडनी जिथून आपण बेल्ट जॉईंट केला होता तिथे आपल्या बरोबर शिलाई आली पाहिजे, म्हणजे दिसायला एकच नंबर दिसतं, कुठेही फिनिशिंग बिघडणार नाही. तर बघू शकता सावकाश एकदम देऊन घ्यायची, जास्त घाई करायची नाही, एकदम हळूहळू. आता स्टिचिंगचं सांगायचं झालं ना फक्त दहा ते पंधरा मिनटं तुम्हाला स्कर्ट शिवण्यासाठी खूप झाली. केलंच काय आपण, फक्त साईडने एक शिलाई दिली आणि बेल्ट जॉईंट केला आहे, एवढंच तर काम आहे फक्त. त्यामुळे खूप साधं आणि सोपं असं हे काम आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तुम्ही याच्यावर ऑर्डरसुद्धा घेऊ शकता. मी सुद्धा ज्याला ज्याला माझ्याकडून स्कर्ट शिवून हवेत त्यांच्या ऑर्डर घेते आणि त्यांना तसे मी स्कर्ट शिवून देते. तर बघा इथं आपला जवळपास जो बेल्ट होता तो लावून झाला. आता तुमच्या जे मापाचं इलॅस्टिक आहे ते इथं घ्यायचं तर सगळ्यात आधी मी एक इंचवालं इलॅस्टिक घेतलं होतं जे टाईट असतं. जर तुम्ही टाईटवालं घेत असाल ना तर कमरेपेक्षा तीन इंच कमी घ्यायचं. आता इथं कमर किती आहे, एकतीस, तर एकोणतीसचंच इथं किंवा अठ्ठावीसचीच तुम्हाला इथं इलॅस्टिक घ्यायचं आहे. जर तुमचं लवचिक म्हणजे जरा जास्त लूज इलॅस्टिक असेल, बघा आता मी तर दोन्ही तुम्हाला दाखवणार आहे. हे पहिलं जे आहे ते टाईट इलॅस्टिक आहे जे मी आता तुम्हाला टाकून दाखवते, आणि जे दुसरं आहे माझ्याकडे ते लूज इलॅस्टिक आहे. जर लूज असेल तर तुम्हाला चार ते पाच किंवा सहा इंच कमी घ्यायचं आहे. जसं की कमर जर एकतीस असेल तर तुम्हाला सव्वीसच इंच इलॅस्टिक घ्यायचं आहे आणि टाईटवाला असेल तर तुम्हाला अठ्ठावीस घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. तर इलॅस्टिक मी आतमध्ये टाकून घेतला. आता काय करायचं, इलॅस्टिक जाम बसण्यासाठी आपल्याला इथं शिलाई द्यायची आहे. तर इलॅस्टिक एकदम ताणून धरायचं, पुढच्या साईडनी सुद्धा ताणायचं आणि आपल्या आपण ज्या साईडनी बसतोय त्या साईडनी सुद्धा ताणायचं, तरच व्यवस्थित इलॅस्टिक लागलं जाईल, नाहीतर इलॅस्टिक गुटमळेल. गुटमळेल म्हणजे कमी होईल, तुमच्या कमरेला बसणार नाही किंवा स्कर्ट खालून वरतीच जाणार नाही, मग घालणार कसा. तर त्यासाठी इलॅस्टिक इथं ताणून धरायचं, एकदम व्यवस्थित जोरात ताणायचं आणि पुढच्या साईडला पण ताणायचं, नाहीतर इकडेच ताणल्यानंतर शिलाई कशी काय चालणार. पुढच्या साईडलाही ताणायचं आणि मागच्या साईडलाही ताणायचं, आपल्या आपण ज्या साईडनी बसलोय त्या साईडनी. अशा सर्कलमध्ये तीन चार शिलाई देऊन घ्यायच्या, म्हणजे बेल्ट खूप छान असा प्रॉपर दिसतो. तुम्हाला आता दिसेलच की मी बघा तीन चार सर्कलमध्ये म्हणजे एक वरती त्याच्याखाली एक अशा तीन चार शिलाई देऊन घेतल्या. एक दिलीत ना तरी चालेल, फक्त आपला बेल्ट पलटी नाही पडला पाहिजे एवढंच महत्त्वाचं आहे. तर बघा इथे माझा बेल्ट लावून झालेला आहे आणि इलॅस्टिक तुम्ही बघू शकता किती सुपर्ब आणि छान असं फिनिशिंग आलं आहे. आता खालच्या घेरला मी इथं पिको करणार आहे. तुम्ही डबल फोल्ड शिलाई केली तरी चालेल, पण पिको जास्त छान दिसतो अम्ब्रेला स्कर्टमध्ये असं मला वाटतं, त्यामुळे शक्यतो पिको करा, कारण त्यामुळे वेळही वाचतो आणि दिसायलाही छान दिसतं फिनिशिंगला, त्यामुळे इथं पिको केला तरी चालेल. तर आता मी इथं पूर्ण पिको करून घेते. तर आपला इथं जवळपास स्कर्ट तयार झालेला आहे आणि फायनल लुक तुम्ही बघू शकता. उंचीलाही एकदम बरोबर बसलेला आहे आणि हिने इनशर्ट केला आहे. तुम्ही बघू शकता इलॅस्टिकचा जो पार्ट आहे तो किती छान असा फिनिशिंगला दिसत आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. उद्या भेटूयात, तोपर्यंत बाय.